समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत व करमाळा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने करमाळा येथे महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी शहरातील दत्तपेठ येथील गुरुप्रसाद मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ग्राहकतीर्थ स्वर्गीय बिंदू माधव जोशी, स्वर्गीय भालचंद्र पाठक, करमाळा यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सुनीता पाटील या होत्या. यावेळी panchayat समितीचे प्रशासन अधिकारी माधुरी सपाटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोमल दुबे, लघुपाटबंधारे बंधारे विभागाच्या अभियंता माधुरी दिवाण, ग्राहक पंचायतीच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ माधुरी परदेशी, नगरपालिकेच्या कार्यालयीन अधीक्षक दत्तात्रय बदे, ग्राहक पंचायतीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत नरुटे, भीष्माचार्य चांदणे सर व ग्राहक पंचायतीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी नगरपालिकेचे प्रशासक प्रियंका आंबेकर, करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम, पालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, विनोद राखोंडे, तुषार टंगसाळे आदींनी भेटी दिल्या. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय.